जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, कधीही हार मानू नये हा एक अद्भुत गुण आहे जो कोणत्याही व्यक्तीला यशाच्या मार्गावर घेऊन जाऊ शकतो. ही अशी शक्ती आहे जी आपल्याला आव्हानांचा सामना करण्यास आणि आपल्या उद्दिष्टांना प्राप्त करण्यास मदत करते. दृढ निश्चयाशिवाय आपण सहजपणे हार मानू शकतो आणि आपल्या स्वप्नांचा त्याग करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण कधीही हार न मानण्याच्या शक्तीबद्दल आणि तिच्या महत्त्वाबद्दल जाणून घेणार आहोत. आपण या गुणाचे काही प्रसिद्ध उदाहरणेही पाहणार आहोत आणि शिकणार आहोत की हा गुण आपल्या जीवनात कसा विकसित करावा. मग तुम्ही तुमच्या करिअरमध्ये, नातेसंबंधांमध्ये किंवा वैयक्तिक प्रगतीमध्ये यशस्वी व्हायचं ठरवलं असेल, दृढनिश्चय ही तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची साधनांपैकी एक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला ती प्रेरणा देईल जी तुम्हाला पुढे जाण्यास आणि तुमची उद्दिष्ट गाठण्यासाठी आवश्यक आहे. चला तर मग आजच्या या कथेमधून समजून घेऊया की दृढनिश्चय म्हणजे काय आणि तो आपल्या जीवनात कसा बदल घडवू शकतो. एकदा एक फारच दुःखी माणूस एका महात्माजवळ येतो आणि म्हणतो, हे महात्मा, मी माझ्या आयुष्यामुळे फारच दुःखी आहे. मी माझ्या बायको मुलांना आणि कुटुंबालाही आनंदी ठेवू शकत नाही. मी स्वतःसाठी सुद्धा काही करू शकत नाही. कधी कधी तर मला माझं आयुष्य संपवावं असंही वाटतं. आपण इतक्या साधना करता, तपस्या करता, तर कृपया मला असा काही मार्ग दाखवा ज्यामुळे मी या वाईट काळातून बाहेर पडू शकेन. माझ्यावर फारच वाईट काळ चालू आहे. दोन वेळेचं जेवण मिळवणं सुद्धा माझ्यासाठी खूप कठीण झालं आहे. आता तुम्हीच सांगा, अशा वेळी मी जिवंत राहिलो तरी कसं राहू आणि माझ्या कुटुंबाला आनंदी कसं ठेवू? कृपया करून काही सोपा उपाय सांगा जेणेकरून मला सहज समजेल, कारण मी फार शिकलेला नाही. जर तुम्ही मोठमोठ्या ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या तर कदाचित मला कधीच समजणार नाहीत. हे ऐकून महात्मा स्मितहास्य करत म्हणाले, तू एक काम करू शकतो का माझं? असं त्यांनी पुढं इशारा करत सांगितलं की त्या उंच टेकडीवर एक मंदिर आहे आणि त्या मंदिराजवळ मुंग्याचं एक घर आहे जिथे हजारो मुंग्या राहतात. तुला ऐकायला कदाचित विचित्र वाटेल, पण त्या मुंग्या त्या मंदिराच्या भूमीचं नुकसान करतात. त्या मातीची सुपीकता त्या संपवून टाकतात, ज्यामुळे तिथं ना एक झाड उगवतं ना गवताचा एक पाताही. तू माझं एक काम कर, त्यानंतर मी तुला तुझे सगळे प्रश्नांची उत्तर देईन. तू सात दिवस दररोज त्या टेकडीवर जा आणि मुंग्याच्या घराला नष्ट कर, त्याला उद्ध्वस्त कर. जेव्हा कधी तुला मंदिराजवळ कुठेही मुंग्याचं घर दिसेल ते तिथेच नष्ट करून टाक. पण एक गोष्ट लक्षात ठेव, घर फोडताना एकाही मुंगीचा जीव जाऊ नये. ही गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करत तो तरुण तिथून निघून गेला. कदाचित त्याला काहीच समजलं नव्हतं की महात्माजी असं का करायला सांगत आहेत.
त्याला वाटलं की ते तर त्या मुंग्यावर अन्याय करत आहेत, त्यांचं घर उद्ध्वस्त करत आहेत, त्यांना त्रास देत आहेत. अखेर कोणता महात्मा असं करेल? पण तरीही त्या महात्म्यांचं म्हणणं मान्य करत त्याने दुसऱ्या दिवसापासून डोंगरावर जाणं सुरू केलं. जेव्हा तो पहिल्या दिवशी डोंगरावर पोहोचतो तेव्हा तो पाहतो की खूप साऱ्या मुंग्या आपलं अन्न गोळा करण्यात गर्क आहेत. सगळ्या मुंग्या एका रांगेत चालत होत्या आणि धान्याचे छोटे छोटे कण उचलून आपल्या घरात साठवत होत्या. हे पाहून त्या तरुणाचं मन क्षणभर अशक्त झालं. त्याने विचार केला, या मुंग्या इतक्या मेहनतीने आपलं घर भरत आहेत आणि मी त्यांचं घर उद्ध्वस्त केलं तर त्यांना किती वाईट वाटेल. पण मग त्याने महात्म्याचे शब्द आठवले आणि त्या घराला तोडायला सुरुवात केली. लवकरच मुंग्यांमध्ये गोंधळ उडाला. त्या इकडे तिकडे धावू लागल्या. आतापर्यंत रांगेत चालणाऱ्या मुंग्या आता बिथरल्या आणि आपला जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागल्या. थोड्याच वेळात घर कोसळलं आणि सगळ्या मुंग्या इथून तिथून लपण्यासाठी धावत गेल्या. हे सर्व केल्यानंतर तो तरुण दुःखी मनाने आपल्या घरी परतला. त्याचं मन खचलेलं होतं, दुःखाने भरलेलं होतं आणि मनात पश्चाताप होता. रात्री झोपताना तो आपल्या अंथरुणावर पडून विचार करू लागला, आता त्या मुंग्यांचं घर तर उद्ध्वस्त झालं आहे. आता पुन्हा तिथे जाऊन काय उपयोग? आता काय फायदा होणार? कारण महात्म्यांनी ज्या गोष्टींसाठी सांगितलं होतं त्या मुंग्यांचं घर तो आधीच उद्ध्वस्त करून आलाय. पण मग काहीतरी विचार करून दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा तिथे जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून तो पुन्हा त्या डोंगरावर पोहोचतो. डोंगरावर पोहोचल्यावर तो नेमक्याच त्या जागी जातो जिथे मागच्या सकाळी त्याने त्या मुंग्याचं घर उद्ध्वस्त केलं होतं. पण हे पाहून तो थक्क होतो की त्या मुंग्यांनी पुन्हा त्याच जागेवर आपलं घर बांधलेलं असतं आणि त्या पुन्हा आपल्या घरासाठी सामान गोळा करण्याच्या कामात गुंतलेल्या असतात. त्याला हे पाहून वाटतं, या मुंग्या किती मूर्ख आहेत. यांना माहीत आहे की कालच याच जागी त्यांचं घर उद्ध्वस्त झालं आणि तरीही त्यांनी पुन्हा तिथेच घर बांधलं. असा विचार करून तो हसणारच होता, पण पुन्हा महात्म्यांच्या शब्दांची आठवण येताच त्याने पुन्हा एकदा त्या मुंग्याचं घर तोडायला सुरुवात केली. पुन्हा एकदा मुंग्यांमध्ये धावपळ सुरू झाली आणि काही वेळातच त्या मुंग्या आपला प्राण वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळू लागल्या. काही क्षणातच त्यांचं घर पुन्हा उद्ध्वस्त झालं आणि तो युवक थोड्या समाधानाने विचार करू लागला की यावेळी तर मी व्यवस्थितपणे त्यांचं घर नष्ट केलं आहे. आता त्या मुंग्या इथे पुन्हा घर बनवू शकणार नाहीत. म्हणूनच निघण्यापूर्वी त्याने त्या घरावर थंड पाणीही ओतून दिलं, जेणेकरून मुंग्या तिथे पुन्हा घर बांधू शकणार नाहीत. आणि अशा प्रकारे आपलं काम पूर्ण करून तो युवक पुन्हा आपल्या घरी परतला. त्या रात्री झोपताना पुन्हा तो माणूस हेच विचार करत होता की महात्मा खरंच मला योग्य काम करून घेत आहेत का? कोणाचं घर उद्ध्वस्त करणं एखाद्या सिद्ध पुरुषाला शोभतं का? काय होईल जर ते महात्मा खरंच सिद्ध पुरुष नसतील? काय होईल जर ते मला फसवत असतील? पण मग त्याने निर्धार केला की मी आधी माझं काम पूर्ण करून टाकतो, त्यानंतरच कळेल की महात्मा माझ्याकडून हे असं का करून घेत होते. आणि हेच ठरवून तो रात्री झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तो पुन्हा त्या डोंगराकडे निघतो. डोंगरावर पोहोचल्यावर तो त्या ठिकाणी पोहोचतो जिथे त्याने त्या मुंग्याचं घर उद्ध्वस्त केलं होतं. आणि हे पाहून तो आनंदित होतो की तिथं आता कोणतंही घर नव्हतं, सगळ्या मुंग्या तिथून निघून गेल्या होत्या. आता त्याच्या मनात विचार येतो, आता मी रोज इथं येण्याचं काय कारण? कारण मुंग्यांनी तर आपलं घरच बदललं आहे आणि महात्माजींनी मला सात दिवस यायला सांगितलं होतं, पण आज तर फक्त तिसराच दिवस आहे, तर उरलेले चार दिवस पुन्हा इथं यायचं काही कारण उरतं का? आणि हे विचार करून त्याने निर्धार केला की मी इथून थेट महात्माजवळ जातो आणि त्यांना सगळी खबर सांगतो. जेव्हा तो त्या डोंगरावरून महात्म्यांच्या कुटीच्या दिशेने वळून चालू लागला तेव्हा अचानक त्याची नजर आणखीन एका घरकुलावर पडली, जे मुंग्यांनीच बांधलेलं होतं. म्हणजे त्या घरकुलाचंही निर्माण मुंग्यांनीच केलं होतं आणि आता त्या मुंग्या आपल्या नवीन घरात राहू लागल्या होत्या. ते नवीन घर त्यांच्या जुन्या घरापासून फार लांब नव्हतं. जेव्हा त्या युवकाची नजर त्या घरकुलावर गेली तेव्हा त्याच्या मनात विचार आला की कदाचित महात्म्यांना आधीच माहीत होतं की मुंग्या आपलं घर बदलून दुसरीकडे वस्ती करतील, म्हणूनच मला त्यांनी सात दिवस येण्यासाठी सांगितलं होतं. आणि हे विचार करून तो त्याचं नवीन घरही फोडायला निघाला. जेव्हा तो तिथं पोहोचला तेव्हा मुंग्या तिथं आपल्या कामात गर्क होत्या. त्या आपल्यासाठी अन्न गोळा करत होत्या आणि ते घरात साठवत होत्या. जुनं जे घर फोडलं गेलं होतं तिथं अजूनही धान्याचे कण उरलेले होते आणि मुंग्या तिथूनही ते धान्य उचलून आपल्या नव्या घरात आणत होत्या. इथे पुन्हा एकदा त्या तरुणाचं मन थोडं दुर्बल झालं, कारण तो स्वतःही एक कमकुवत काळाच्या तडाख्यात सापडलेला माणूस होता. त्यामुळे त्याच्या मनात त्या मुंग्यांसाठी करुणा जागृत झाली. त्याला त्यांच्याप्रती सहानुभूती वाटू लागली. त्याला त्यांची मदत करावीशी वाटत होती, पण उलट तो त्यांना त्रासच पोहोचवत होता. पण त्याला त्या महात्म्याचे शब्द आठवले आणि त्यामुळे त्याने पुन्हा एकदा त्या घराला पाडण्याचा निश्चय केला. आणि यावेळेस त्याने फार काळजीपूर्वक एकाही मुंगीला इजा न होऊ देता ते घर उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. वेळ थोडा जास्त लागला, कारण त्या महात्म्याने आधीच ही अट घातली होती की एकाही मुंगीला काहीही इजा व्हायची नाही. म्हणूनच त्याला अत्यंत सावधगिरीने ती घरं नष्ट करावी लागली. शेवटी त्याने ते घरही पाडून टाकले पण ते घर पाडल्यावर यावेळी तो अधिकच दुःखी झाला, कारण त्याने त्यांचं नवीन घर सुद्धा उद्ध्वस्त केलं होतं. तो त्या मुंग्यांना स्थिर होऊच देत नव्हता आणि आता त्याला स्वतःचीच भीती वाटू लागली. तो स्वतःला एखादा राक्षस किंवा सैतान समजू लागला. तरी सुद्धा त्या महात्म्याचे शब्द पाळत तो दुःखी मनाने घरी परत आला. रात्री झोपण्याआधी त्याच्या मनात पुन्हा एक विचार आला, मी किती मोठा सैतान आहे, किती मोठा राक्षस आहे. जुनं घर राहू दे, मी त्या मुंग्यांना कुठेही स्थायिक होऊ देत नाही. त्या मुंग्या माझ्याबद्दल काय विचार करत असतील, त्या त्या परमात्म्यावर किती रडत असतील जो माझ्यामार्फत हे काम करून घेत आहे. तरीही त्याने दुसऱ्या दिवशी पुन्हा जाण्याचा निश्चय केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तो तिथे पुन्हा पोहोचला आणि हे पाहून तो पुन्हा एकदा आश्चर्यचकित झाला. यावेळेस त्या मुंग्यांनी अजून एका नवीन ठिकाणी आपलं घर बांधलं होतं. त्या आधीपेक्षा जास्त उत्साहाने काम करत होत्या आणि त्यांनी एका रात्रीतच आधीच्या घरापेक्षा मोठं घर उभारलं होतं आणि आता त्या पुन्हा आपलं अन्नधान्य साठवण्यात गुंतल्या होत्या. हे पाहून त्या माणसाला वाटलं, या मुंग्या कोणत्या मातीच्या बनलेल्या आहेत. मी त्यांना परत परत इथून हाकलून देण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या पुन्हा तिथेच आपलं घर बांधतात. यांना माहीत नाही का की मी त्यांना इथे कधीच स्थायिक होऊ देणार नाही. ही मुंगी आहे, दिसायला इतकी छोटी आहे, पण तरीही ही माझ्यापुढे हार मानत नाही. खूप आश्चर्याची गोष्ट आहे. आणि यावेळी रागाच्या भरात त्याने त्या घराला उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. पण यावेळेस घर उद्ध्वस्त करताना काही मुंग्या तिथेच मरून गेल्या, त्याच्या पायाखाली चिरडून गेल्या. मुंग्या चिरडल्यावर जेव्हा तो आपल्या अहंकारातून बाहेर आला तेव्हा त्याला जाणवलं की रागाच्या भरात त्याने त्या मुंग्यांना किती त्रास दिला आहे. त्याचं मन अपराधी भावनेने भरून आलं आणि तो रडत रडत आपल्या घराकडे निघून गेला. रात्री झोपताना त्याने विचार केला, मी या मुंग्यांवर खूप मोठा अन्याय करत आहे. आता मी त्यांच्यावर आणखी अत्याचार करू शकत नाही. आणि हीच भावना घेऊन तो दुसऱ्या दिवशी आपल्या घरातून थोडं पीठ घेऊन त्या डोंगरावर परत जातो. आज त्याच्या मनात त्या मुंग्यांप्रती श्रद्धा होती, दयाभाव होता. आज तो त्यांना मदत करू इच्छित होता. आणि जेव्हा तो तिथे पोहोचला तेव्हा मुंग्या पुन्हा आपलं नवीन घर बांधण्यात मग्न होत्या. त्याने मोठ्या प्रेमाने आणि करुणेने त्या मुंग्यांना आणलेलं पीठ खाऊ घातलं आणि पुढचे तीन दिवस तो हेच करत राहिला. जो माणूस मागील चार दिवसांपासून मुंग्यांना त्रास देत होता तोच माणूस आता त्यांना मदत करत होता. तो दररोज सकाळी जात असे आणि आपल्या हाताने त्या मुंग्यांना पीठ खाऊ घालायचा. सात दिवसांनी तो युवक त्या महात्माजवळ पोहोचून हात जोडून म्हणाला, हे महात्माजी, मला माफ करा. मी त्या मुंग्यांचं घर नष्ट करण्यासाठी खूप प्रयत्न केला. मी त्यांचं घर खरंच नष्ट केलं. एकदाच नाही तर चार चार वेळा मी त्यांचं घर तोडलं. त्याच्यानंतर मी धैर्यच नाही दाखवू शकलो.
त्यांचं घर परत तोडण्याची ताकदच राहिली नाही. माझं मला समजतंय की मी तुमचं काम पूर्ण केलं नाही आणि त्यामुळे तुम्ही मला त्या गोष्टीही सांगणार नाहीत ज्या मला माझ्या वाईट काळातून बाहेर पडायला मदत करू शकतील. पण मला त्याचं काही दुःख नाही. मला वाटतं मी जे केलं ते योग्यच केलं. म्हणूनच मी तुमची परवानगी घेऊन परत जात आहे. कृपया मला परत माझ्या घरी जाण्याची परवानगी द्या. हे ऐकून त्या महात्म्यांनी हसत हसत उत्तर दिलं, अरे बाळा, इतकी घाई कशाची? थांब ना थोडा वेळ, आधी थोडं पाणी तरी घे, थोडा वेळ थांब, त्यानंतर जा. असं म्हणत त्या महात्म्यांनी त्या तरुणासाठी पाणी आणलं. त्याला पाणी पाजल्यानंतर महात्मा त्या तरुणाला विचारतात, मला सांग ना की शेवटी तू त्या मुंग्याचं घर का नाही उद्ध्वस्त करू शकला? त्या मुंग्या तर किती लहान लहान होत्या आणि तू एवढा मोठा आहेस तरी सुद्धा तू त्यांचं घर मोडू शकला नाहीस. कुठे गेली तुझी ताकद, तुझं बाहुबळ? त्यावर उत्तर देताना तो तरुण म्हणाला, हे गुरुवर, मी त्यांच्या घराला नुकसान केलं होतं, वारंवार केलं होतं. एकदा तर मी रागात येऊन त्यांना पण इजा केली होती. पण ज्या दिवशी मी त्यांना इजा केली त्याच दिवशी मला वाटलं की मी असं का करत आहे, मी त्यांना त्रास का देतोय? आणि त्या दिवशीपासून मी त्यांना त्रास देणं सोडलं आणि उलट त्यांची मदत करायला लागलो. हे ऐकून त्या महात्म्यांनी सांगितलं, हीच तर खरी शिकवण आहे. एक छोटीशी मुंगी आपल्याला आयुष्याचा मोठा धडा शिकवून जाते. मी तुला त्यांच्या घरावर हल्ला करायला पाठवलं नव्हतं, मी तुला पाठवलं होतं जेणेकरून तू त्या मुंग्यांपासून काहीतरी शिकशील. काय शिकलास तू त्यांच्याकडून, सांगशील का मला? हे ऐकून त्या तरुणाने पूर्ण गोष्ट महात्म्यांना सांगून टाकली. पूर्ण गोष्ट ऐकल्यानंतर महात्मा हसत म्हणाले, बाळा, तू जे अनुभवलं तेच तर मला तुला दाखवायचं होतं. ते म्हणजे कितीही वेळा तू त्यांचं घर तोडण्याचा प्रयत्न केला तरी त्यांनी पुन्हा नव्यानं घर बांधलं. कधीही त्यांनी हार मानली नाही. जर त्यांनी हार मानली असती तर तुला तिथं पुन्हा मुंग्या दिसल्या नसत्या. जेव्हा एक छोटीशी मुंगी आपल्या विश्वास आणि मेहनतीच्या जोरावर एवढ्या मोठ्या माणसांचं मन बदलू शकते, तर तू तर माणूस आहेस, तू तुझं मन का नाही बदलू शकत? आपलं नशीब न बदलण्याचं आता तुझ्याकडे काहीही कारण उरत नाही. जीवन म्हणजे कार्यशील राहणं, कर्म करत राहणं. पण आपण माणसं दोन चार वेळा अपयश आलं की लगेच खचून जातो, निराश होतो आणि मग आयुष्यात पुन्हा प्रयत्नच करत नाहीत. काही लोक तर आपल्या आयुष्याला संपवण्याचा विचारही करतात. पण तू कधी लक्ष दिलं आहेस का की प्राणी कधीच स्वतःहून आपलं आयुष्य संपवत नाहीत? तू कधी ऐकले का की एखाद्या प्राण्यानं आत्महत्या केली? कितीही उपाशी असो, कितीही दुःखी असो, तरीही तो प्राणी आपल्या जीवनासाठी संघर्ष करतच राहतो. मग आपण माणसं एवढ्या लवकर का हार मानतो? दोन वेळा हताशा आली की लगेच का जीवन संपवतो? जीवन म्हणजेच सतत कर्म करत राहणं, म्हणून मृत्यू येईपर्यंत कर्म करणं कधीही थांबू नकोस, कारण मृत्यूनंतर तर तुझं कायमस्वरूपी विश्रांतीचा काळ सुरू होणारच आहे. मग त्याआधी तू कर्म करणं का सोडतोस? तू निराश का होतोस? जर तुझं एक घर मोडलं असेल तर दुसरं घर उभं करण्याचा प्रयत्न कर आणि प्रयत्न करणाऱ्याची हार कधीच होत नाही, हे तू त्या मुंग्यांकडून शिकलेलाच आहेस. दिसायला त्या किती छोट्या आहेत तुझ्यापेक्षा, पण त्यांचं मन तुझ्या मनापेक्षा कितीतरी मोठं आहे, विशाल आहे आणि दृढ संकल्पाने भरलेलं आहे. किती वेळा त्यांचं घर मोडलं तरी त्यांनी हार मानली नाही. इथून दुसरी शिकवण ही आहे की जेव्हा आपल्या आयुष्यात वाईट वेळ येतो तेव्हा आपल्याला वाटतं की हा काळ कधीच जाणार नाही, तो आपलं जीवन उद्ध्वस्त करेल, आपण कधीच सुखानं जगू शकणार नाही. आणि या अशा विचारांमुळे ज्यांचं वास्तवात कोणतंच अस्तित्व नसतं, ते फक्त विचारच असतात, आपलं मन अधिकच दुःखी होतं आणि त्याच विचारांमुळे आपण प्रयत्न करणे सोडून देतो. पण तूच विचार कर, निसर्ग आपल्याला वारंवार त्रास देतो, नुकसान पोहोचवतो, पण किती वेळा जर आपण वारंवार पुन्हा उभं राहत राहिलो, पुन्हा नवीन प्रयत्न करत राहिलो तर निसर्गसुद्धा आपल्यासमोर गुडघे टेकतो आणि एक दिवस तो आपल्यावरही दयाळू होतो आणि आपल्याला ते सगळं देतो ज्याची आपण कधी कल्पनाही केली नव्हती. म्हणूनच असंही म्हटलं जातं की वाईट काळ कोणाचाच कायमचा राहत नाही. तुम्ही स्वतः पाहिलं की तुम्ही त्या मुंग्यांना नष्ट करण्यासाठी गेला होतात, पण नंतर तुम्ही त्यांना धान्य आणि पीठ देऊ लागलात, तुम्हीच त्यांच्यावर कृपा दाखवू लागलात. का झालं असं? कारण तुम्ही पाहिलं की त्या मुंग्या कधीच हार मानत नव्हत्या. अगदी तसंच जर तुम्हीही कधी स्वतःपासून हार मानली नाही तर एक ना एक दिवस हा निसर्ग तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवं असलेलं सर्व काही नक्कीच देईल. म्हणूनच हे नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला न थांबता, न थकता आणि परिणामांची चिंता न करता सतत कार्य करत राहायचं आहे. आणि दुसरं म्हणजे एक दिवस निसर्ग आपल्या त्या कर्माचं फळ आपल्याला नक्कीच देतो. तर मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओतून तुम्हाला खूप काही शिकायला मिळालं असेल आणि काही शिकायला मिळालं असेल तर आमचा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांनो तुमची काळजी घ्या. जय जय रघुवीर समर्थ.